महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोण्ही, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. या आधीच्या शहाण्णवाव्या श्लोकातही आपण भक्त प्रल्हादाची गोष्ट पाहिली आहे. हिरण्यकशिपूला एक वर मिळाला होता. त्यानुसार शस्त्र अस्त्र, दिवस रात्र, आत बाहेर, माणसाकडून, राक्षसाकडून, पशुपक्षी, जमिनीवर, आकाशात अशा कशामुळेही त्याला मृत्यू येणार नव्हता. त्यामुळेच आता आपण अमर झालो या भ्रमामुळे हिरण्यकशिपू अधिकच उन्मत्त झाला. सतत नारायणाचे नाव घेणाऱ्या प्रल्हादाचे त्याने हर प्रकारे हाल केले. तरीही प्रल्हादाचे नामस्मरण चालूच होते. शेवटी हिरण्यकशिपूने खांबाला आपल्या हातातील गदा मारताच नरसिंहाच्या रूपात नारायण प्रकट झाले. वरात मिळालेल्या सर्व अटी पाहून प्राणी, माणूस, राक्षस नाही म्हणून नरसिंह स्वरूप म्हणजे अर्धे शरीर पशुचे, सिंहाचे, अर्धे मानवाचे, शस्त्रास्त्र नाही म्हणून धारदार तीक्ष्ण नखे, आत बाहेर नको तर उंबऱ्यावर, दिवस रात्र नाही तर संध्याकाळ, असं सगळं साधून हिरण्यकशिपूला नारायणाने ठार केले. परंतु नरसिंहाचे तेव्हाचे रूप अतिशय रौद्र, उग्र होते. त्या रौद्रापुढे येण्याचे धाडस कोणातही नव्हते. अखेरीस सर्वांच्या कल्याणासाठी प्रल्हादानेच नरसिंहास आपले रूप थोडे सौम्य करण्याची प्रार्थना केली. त्याचप्रमाणे फक्त स्वतःच्याच उद्धाराची मागणी परमेश्वराकडे केली नाही, तर सर्वच मानवजातीचे कल्याण व्हावे अशीच इच्छा भगवंताकडे केली. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. हीच आपली भारतीय संस्कृती आहे. मुळातच आपण फक्त आपलाच विचार करत नाही, तर सर्वांचा विचार करतो. त्यामुळे सर्व संत मंडळी व भगवंताचे भक्त स्वतःसाठी काहीच मागत नाहीत. सगळ्यांच्या सुखासाठीच त्यांची धडपड चालू असते. आपल्या परंपरेला धरून घडलेली एक गोष्ट सांगते, ऐक. ही गोष्ट आहे राजामणी या मुलीची. एकोणीसशे सत्तावीसमध्ये तेव्हाचं बर्मा, आताचे म्यानमार देशाची राजधानी असलेल्या रंगूनमध्ये एका श्रीमंत घराण्यात एक मुलगी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणे म्हणजे खूपच श्रीमंत असणे. पण ही राजामणी अक्षरशः सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आली होती, कारण त्या मुलीचे वडील सोन्याच्या खाणीचे मालक होते. घरातील सर्वांनी या छोटीचे नामकरण राजामणी केले. आपला भारत देश तेव्हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता आणि या देशाला या जोखडातून सोडवण्याचे सर्वांचेच प्रयत्न चालू होते.
राजामणीच्या वडिलांचा हिंदुस्थानच्या या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा होता. त्यासाठी ते वेळोवेळी आर्थिक मदत देखील करत असत. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी संबंधित नेते भारतीय व्यावसायिक रंगूनला गेले तर त्यांच्या घरी आवर्जून जात असत. एकदा गांधी या कुटुंबाच्या भेटीसाठी त्यांच्या घरी गेले होते. घरातील सर्वांची ओळख झाली, पण ही राजामणी मात्र दिसेना, म्हणून सर्वजण तिला शोधण्यासाठी बाहेर आले. बघतात तर काय, ही छोटीशी मुलगी बागेत हातात बंदूक घेऊन निशाणेबाजीचा सराव करत होती. इतक्या छोट्या मुलीच्या हातात बंदूक पाहून गांधींना आश्चर्य वाटले. ते तिला म्हणाले, बाळा, तुला बंदूक शिकायची काय गरज? आपल्या लक्षावरील टार्गेटवरील लक्ष जराही विचलित न होऊ देता राजामणी म्हणाली, इंग्रजांचा खात्मा करण्यासाठी. हिंसा हे काही एखाद्या प्रश्नाचे उत्तर नाही बाळा. आम्ही सर्वजण अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांचा विरोध करत आहोत. तुला देखील हातात शस्त्र न घेता विरोध करता आला पाहिजे, गांधींनी तिला समजावले. का डाकू लुटारूंना आपण मारत नाही का? हे इंग्रज भारत देशाला लुटत आहेत, त्यामुळे ते लुटारू आहेत. त्या लुटारूंना मारणे ही काही हिंसा नाही, अतिशय निर्भय आणि स्पष्ट शब्दात राजामणी म्हणाली. इतकेच बोलून ही छोटी थांबली नाही, तर पुढे म्हणाली, मी मोठी झाल्यावर निदान एका तरी इंग्रज अधिकाऱ्याला ठार करणारच. अशातच एक दिवस राजामणीने नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे तेजस्वी भाषण ऐकले. त्यांच्या भाषणाने ती जणू पेटूनच उठली. अहिंसेपेक्षा तिला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा इंग्रजांविरुद्धचा सशस्त्र लढा अधिक पटला. नंतरच्या एका सभेमध्ये नेताजींनी लोकांना इंग्रजांच्या विरुद्धच्या त्यांच्या लढाईसाठी आर्थिक मदत करावी असे आवाहन केले. ते ऐकून क्षणार्धात या सोळा वर्षाच्या राजमणीने आपले सारे सोन्याचे दागिने नेताजींच्या आझाद हिंद सेनेला दान केले. एवढे सगळे सोन्याचे दागिने कोणी दिले याची चौकशी करीत असताना नेताजींना समजले की एका सोळा वर्षाच्या मुलीने हे सर्व दागिने दिले आहेत. अधिक चौकशी केल्यानंतर ते सर्व दागिने परत करण्यासाठी नेताजी स्वतः राजामणीच्या घरी गेले. सर्व दागिने राजामणीच्या वडिलांना देताना नेताजी म्हणाले, मला वाटतं आपल्या मुलीने चुकून हे दागिने आम्हाला दिले आहे. मी ते सर्व परत करायला आलो आहे. खरं तर राजामणीच्या वडिलांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामासाठी असं दान अनेक वेळा केलं होतं. लहानपणापासून ती हे सर्व बघतच होती. त्यामुळे मुलीने जे केलं त्याबद्दल त्यांना अजिबात आश्चर्य वाटलं नाही. इतक्यात राजामणी तिथे आली. समोरचा प्रकार पाहून ती म्हणाली, हे सर्व दागिने माझे स्वतःचे आहेत, वडिलांचे नाही. मी आता ते आपल्याला दान केले आहे आणि दान केलेली वस्तू मी परत घेत नाही. इतक्या लहान मुलीचा निश्चय पाहून नेताजींना तिचे फारच कौतुक वाटले. ते राजामणीला म्हणाले, लक्ष्मी येते आणि जाते, परंतु सरस्वतीचं तसं नाही. सरस्वती म्हणजे बुद्धी. ती आली की परत कधीच जात नाही, तर ती वाढत जाते. तू सरस्वतीसारखीच बुद्धिमान आहेस, म्हणून आजपासून तुझं नाव मी सरस्वती ठेवतो. त्या दिवसापासून राजामणी आता सरस्वती राजामणी या नावाने ओळखू जाऊ लागली.
परंतु राजामणी एवढे करून थांबली नाही. तिने नेताजींच्या शिबिरात जाऊन त्यांची भेट घेतली व तिला त्यांच्या आर्मीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी विनंती केली. तिचा निश्चय इतका पक्का होता की नेताजी तिला नाही म्हणू शकले नाही. तिला आझाद हिंद सेनेमध्ये समाविष्ट करण करून घेण्यात आले. सुरुवातीला राजामणी सरस्वती राजामणी सैन्याच्या सेवा शुश्रूषेचं काम करू लागली. परंतु केवळ या कामावर सरस्वती राजामणीचे समाधान होत नव्हते. तिला अधिक जोखमीचं काम हवं होतं. तिची जिद्द, हुशारी आणि धडाडी पाहून नेताजींनी तिला गुप्तहेराची कामगिरी दिली. इंग्रजांच्या छावणीमध्ये जाऊन तिथल्या बातम्या काढणे आणि त्या सेनेच्या कार्यालयापर्यंत पोहोचवणे अशी महत्त्वाची जबाबदारी तिच्यावर सोपवण्यात आली. खरं तर गुप्तहेराचं काम म्हणजे कायमच प्राण संकटात ठेवणे. गुप्तहेर जर पकडला गेला तर त्याला हालहाल करून मारण्यात येतं. आपल्या देशाची गुप्त माहिती शत्रूला मिळण्याची शक्यता असते. म्हणूनच गुप्तहेर जर शत्रूकडून पकडला गेला तर त्याला स्वतःचं प्राणार्पण करण्याचे आदेश देण्यात आलेले असतात. आझाद हिंद सेनेसाठी आपले प्राण पणाला लावण्याची जबाबदारी या सोळा वर्षाच्या मुलीने हसत हसत स्वीकारली होती. गुप्तहेराचे काम करायचे म्हणजे आहे त्यात बदल करायलाच हवा. त्यामुळे तिचे लांब सडक केस कापून मुलांसारखे छोटे केले. ती मुलाचे कपडे घालू लागली आणि राजामणी आता मणी नावाचा मुलगा झाला. तिच्याबरोबरच तसेच वेश बदलून नीरा आर्य, मानवती आर्य आणि दुर्गा मल्ल गोरखा या तीन तरुणीसुद्धा हेरगिरीसाठी नेमल्या गेल्या. सफाई कर्मचारी, इस्त्री करणारा कारागीर असे कितीतरी वेश बदलून आझाद हिंद सेनेचे हे वीर हेरगिरी करण्यासाठी इंग्रजांच्या छावणीत प्रवेश करायचे. अगदी बारीक नजर ठेवून आणि तितकेच प्रसंगावधान राखून इंग्रजांच्या छावणीतील हालचाली, गोपनीय माहिती आणि बातम्या इतकेच काय तर संधी मिळाली तर शस्त्रेसुद्धा नेताजींच्या शिबिरापर्यंत पोहोचवणे सुरू झाले. सुमारे दोन वर्षे त्यांची ही हेरगिरीची कामगिरी चालू होती. दुर्दैवाने एके दिवशी दुर्गा इंग्रजांच्या तावडीत सापडली. तिचे आत्महत्येचे प्रयत्न विफल झाले. इंग्रजांनी तिला पकडून तुरुंगात टाकून बंदिस्त केले. आता सारेच बिंग फुटण्याची परिस्थिती निर्माण झाली. दुर्गाला एकटीला इंग्रजांच्या विळख्यात सोडून देऊन पळून जाणे सरस्वती राजामणीच्या मनाला पटेना. शेवटी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने धाडस करायचं ठरवले. पुन्हा आपला वेश बदलून दुर्गाला जिथे डांबून ठेवले होते तिथे ती पोचली. गुपचूप काहीतरी कल्पना लढवून तिने कुलूप उघडले आणि दुर्गाला सोडवले. आता मात्र तिघीही जणी पर पहारेकऱ्यांच्या हातावर तुरी देऊन पसार झाल्या. परंतु लगेचच ही गोष्ट इंग्रजी अधिकाऱ्यांच्या लक्षात आली. एकच गोंधळ उडाला. तिघींचा शोध इंग्रजी सैन्याने सुरू केला. सरस्वती राजामणी, नीरा आर्य आणि दुर्गा जंगलाच्या दिशेने पळत सुटल्या. त्यांच्या मागे इंग्रजी सैनिक लागले. मात्र मुली हाताशी येत नाहीत हे पाहून सैनिकांनी मुलींच्या दिशेने गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी सरस्वती राजामणीच्या पायाला लागली. रक्ताळलेला पाय तसाच घेऊन खुरडत खुरडत ती पळू लागली. कोणत्याही परिस्थितीत त्यांना इंग्रजांच्या हातात सापडायचे नव्हते. शेवटी पळणे अशक्य झाल्याचे पाहून त्या तिघी एका झाडावर चढल्या. गोळीमुळे झालेली जखम, त्यात जेवणखाण नाही, अशा परिस्थितीत त्यांनी तीन दिवस झाडावर काढले.
जंगलातील शोधाशोध थांबल्याचा अंदाज घेऊन त्या खाली उतरल्या आणि नेताजींच्या शिबिरापर्यंत पोचल्या. अवघ्या अठरा वर्षाच्या त्या कोवळ्या सरस्वती राजामणीचे धाडस आणि जिद्द पाहून नेताजी खुश झाले. मात्र तीन दिवस पायात घुसलेली बंदुकीची गोळी तशीच राहिल्याने सरस्वती राजामणी एका पायाने कायमची अधू झाली. या साहसाबद्दल नेताजींनी सरस्वती राजामणीला आझाद हिंद सेनेच्या राणी झाशी ब्रिगेडमध्ये लेफ्टनंटचे पद देऊन तिचा सन्मान केला. अशा अनेक गोष्टीमधून आपण स्वार्थत्यागच शिकायचा असतो. आयुष्यभर फक्त स्वतःचाच विचार करून चालत नाही, तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी आपली काही कर्तव्य असतात, ती पूर्ण करायची असतात, हा विचार कायम लक्षात ठेवायचा. त्याबरोबरच आपण जे काम चांगलं करू ते विसरूनही जायचं. कुणाला मदत केली तर सारखं हे मी केलं, माझ्यामुळे झालं असं भोकत राहणं चांगलं नाही. असं म्हणतात, उजव्या हाताने केलेले दान डाव्या हातालाही समजू नये. तसंच आपल्याला कोणी मदत केली तर कायम त्याची आठवण ठेवावी. असं सगळं चांगलं वागणंच परमेश्वराला आवडतं आणि असं चांगलं वागण्याची बुद्धी होण्यासाठीच श्रीरामांचे स्मरण करा असे सतत समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.